वीरशैव लिंगायत समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्याला उदंड प्रतिसाद. वधूवर संशोधनाचा विषय सुलभ व्हावा व एकमेकांची ओळख व्हावी. उमाकांत कोरे. 1988 पासून समाजासाठी काम करतो आहे. अनेकांचे विवाह जुळवून दिले. वीरशैव लिंगायत समाजातील विवाह इच्छुकांसाठी सर्वाधिक नोंदणी असलेली माहितीपुस्तिका दरवर्षी प्रकाशित केली जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विनामूल्य लिंगायत वधूवर परिचय 12वा राज्यस्तरीय मेळावा 3 नोव्हेंबर रोजी व्यापकरित्या पार पडला. त्याचा दुसरा भाग आज 1 डिसेंबर रोजी वीरशैव समाज सांस्कृतिक भवन, खंडोबा गल्ली, लातूर येथे मोठ्या थाटात पार पडला. त्यावेळी या मेळाव्याचे मुख्य संयोजक उमाकांत आप्पा कोरे हे बोलत होते. यावेळी या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विजयकुमार चितकोटे हे होते. यावेळी व्यासपीठावर पुनर्विवाह प्रमुख विवेक जाणते, संयोजक नागेश कन्नडे, अध्यक्ष अभिषेक चौंडे, प्रसाद नागुरे, वैभव विभूते, बालाजी पिंपळे, राजाभाऊ हलकुडे, दिलीप होनराव, अशोक आप्पा उपासे, उमाकांत नागोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वीरशैव लिंगायत रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल महादेव आप्पा लामतुरे यांचा वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर समाजातील घटस्फोटांची संख्या ही मागील 5 वर्षांमध्ये दुप्पट झाली आहे. ही बाब गंभीर आहे. घटस्फोटितांचा पुनर्विवाह होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मुलींची शिक्षणातील संख्या वाढली आहे. मागील वर्षी 82 डॉक्टर्स मुलींची आणि 32 डॉक्टर्स मुलांची नोंद होती, तर 370 इंजिनियर मुली आणि 400 इंजिनियर मुलांची नोंद होती. 65% मुली स्वतःच्या पायावर उभे आहेत. स्त्री ही नात्याची निर्माती आहे. या नात्याच्या परिघात ती अधिक सुरक्षित आहे, असे मत विवेक जाणते यांनी मांडले. ज्यांचे अल्पावधीत घटस्फोट झाले आहेत त्यांनी घटस्फोटातील नाममात्र विवाह व घटस्फोटित विवाह रद्द अशा संज्ञा वापरून माहिती पुस्तिकेत नोंदणी करावी, असेही आवाहन केले. या लिंगायत वधूवर परिचय मेळाव्यासाठी लिंगायत समाजातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या मेळाव्यात भोजनाची व्यवस्था आणि नोंदणीची व्यवस्था मोफत करण्यात आली होती. नोंदणीकरिता संपर्क प्रसाद नागुरे 9423776667 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
वीरशैव लिंगायत समाज लातूरच्या वतीनं विनामूल्य असा महाराष्ट्रामध्ये अविरतपणे 12व्या वर्षामध्ये हा मेळावा संपन्न होतोय आणि या मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा या भागातून जवळपास 2000 वधूवरांची नोंदणी या ठिकाणी विनामूल्य होते आणि या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था समाजाच्या वतीनं मोफतरित्या केली जाते. समाजामध्ये भेडसावत असलेला वधूवर संशोधनाचा जो विषय आहे तो सुलभ व्हावा आणि सर्वांना एकमेकाची ओळख व्हावी या उद्देशाने हा मेळावा या ठिकाणी लातूरच्या वीरशैव लिंगायत समाजाने आयोजित केलेला हा उपक्रम आहे.
आम्ही दुसरा एक मेळावा आयोजित करतो, तो म्हणजे बंदिस्त आहे, तो पुनर्विवाह परिचय मेळावा, जो घटस्फोटित विधवा विधूर यांच्यासाठी आहे. घटस्फोटीची संख्या ही तीव्रतेने सातत्यानं वाढत आहे. काही जणांचे घटस्फोट हे अल्पावधीत झालेले आमच्या लक्षात आले की ज्याच्यामध्ये वैवाहिक संबंधसुद्धा न येता त्यांच्यामध्ये घटस्फोट झाले. काही जणांचे घटस्फोट हे अवघ्या 1-1.5 महिन्यामध्ये झाले. तेव्हा आदरणीय न्यायालय मात्र या सर्व लोकांना घटस्फोटित हा एकच शब्द वापरतो. आम्ही ह्यावेळेस पहिल्यांदा सामाजिक व्यासपीठावरती घटस्फोटित विवाह रद्द आणि घटस्फोटित नाममात्र विवाह अशा दोन संज्ञा वापरून घटस्फोटितांना यावेळेस या अविवाहित परिचय मेळाव्याच्या माहिती पुस्तिकेमध्ये नोंद करण्यास आव्हान केले आहे. या दोन्ही संज्ञांना, नाममात्र विवाह आणि विवाह रद्द, ह्या दोन्ही संज्ञांना कायदेशीर आधार नाही, परंतु ह्या काही ज्यांचे कुठलाही संबंध न आलेले पण त्यांचा घटस्फोट झालाय, त्यांनी विवाह रद्द म्हणून जर त्यांची नोंद केली आणि ज्यांचे ठराविक कालावधीमध्ये असं लक्षात आलं की आपण इथला निभाव नाही लागू शकत आपला, म्हणून ज्यांनी घटस्फोट घेतलाय अशांनी त्यांचा घटस्फोटित नाममात्र विवाह अशा संज्ञा वापराव्या आणि त्या संज्ञा वापरून त्यांनी ह्या माहिती पुस्तिकेमध्ये नोंद घ्यावी. अविवाहित मुलांनी अथवा मुलींनी अशा घटस्फोटित मुलांचा आणि अथवा मुलींचा थोडासा विचार करण्यास हरकत नसावी असं आम्हाला वाटतं.